जय हिंद नमस्ते आज या ठिकाणी जेऊरवाडी स्टेशन त्या ठिकाणी भव्य प्रमाणात माझा जो सत्कार केला त्याबद्दल सर्व जेऊरकर जेऊरकरवाडी यांचं मी मनापासून आभार आहे तुम्ही इतका मोठा हार माझ्या जो गळ्यात गाठला मी असं समजतो की हार नाहीये ही माझ्यावरती इतकी मोठी जबाबदारी तुम्ही टाकत आहात आणि ही जबाबदारी आमचे जे वंदनीय जे महापुरुष आहेत त्यांची कृती त्यांचं कार्य आम्ही पुढे घेऊन जात आहोत ह्याची ही प्रसिद्धी आहे असं मी मानतो मित्रांनो रवीसाहेब साहेब फार अग्रेसिव्ह बोलते आणि ते खरं बोलते कारण का आपल्यातला जो माणूस आहे वंचित वंचित म्हणजे काय की ज्याला अजून समाजानं आयडेंटिटी दिलेली नाही आहे आपण बाबासाहेबांनी बाबा आपल्याला आरक्षण दिलेलं आहे बाबासाहेबांना आपल्याला संविधान दिलेलं आहे त्या माध्यमातून आपले आपण घर सुधारलोय आपण स्वतः सुधारलोय आपल्याला आता जगणं आलेलं आहे पण एक सोशल आयडेंटिटी जी म्हणतो आपण ती अजून पण आपल्याला भेटली नाहीये कारण काय की हे जे मातंबर लोक आहेत हे सत्ताधारी लोक जे आहेत ते आपल्याला गृहित धरते ते आपल्याला गृहित धरते हेच आपलं अपयश आहे तरी आपल्याला गृहित धरलं नाही पाहिजे आपण काहीतरी करतोय आपण मुमेंट उभी करतोय आपण चळवळ उभी करतोय ते ज्या दिवशी त्या लोकांच्या लक्षात येईल तर ते आपल्याला भूमीत धरणार नाहीत ते आपल्याला सन्मानानं वागवतील हीच अपेक्षा आहे मला मित्रांनो अक्कलकोट तालुक्यामध्ये गेल्या तीन महिन्यापासून वंचित बहुजन आघाडीची जी चळवळ चालू आहे फार लक्षणीय आहे मी तुम्हाला सांगतो गेले तीन महिने आम्ही अक्कलकोटचा तालुक्याचा कोपरा ना कोपरा फिरतोय चळवळ अतिशय वेगाने आणि ताकदीने पुढे जात आहे ही चळवळ अशी ताकदीने आणि वेगाने पुढे गेली तर येत्या तेवीस तारखेला मी तुम्हाला खात्रीने सांगतो मी वंचितचा अक्कलकोट तालुक्यातला पहिला आमदार जाणेश्वर राहणार नाही मी फार हे जबाबदारीनं बोलतोय कारण का की आता ह्या तडवळ भागामध्ये त्या स्टेशन वरती तुम्हाला हीच गोष्ट कदाचित माहीत असेल तर अक्कलकोट तालुक्यानं चळवळीची धार पकडलेली आहे चळवळ थांबवायचं म्हटलं तर थांबू शकेल झालंय कारण का की आपली जे इलेक्शन आहे हे कार्यकर्त्यांनी हातात घेतलेले आहे उमेदवारांनी कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहे ज्याही ठिकाणी जातो प्रत्येक गावामध्ये आपले वीस पंचवीस कार्य करते दिवस रात्र काम करत आहेत मी खरंच त्यांचा आभारी आहे येत्या वीस तारखेला आपण जर सत्तेत गेलो मी माझ्या आव्हान पत्रकामध्ये माझ्या मुलाखतीच्या वेळी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहे की जे आम्ही बोलतोय ते करून दाखवतो पण त्याला एक गोष्ट आहे सत्ता आपल्या हातात असली पाहिजे जोपर्यंत सत्ता आपल्या हातात येत नाही मी इंडिव्हिज्युअल मी स्वतः काहीच वैयक्तिक काय करू शकत नाही म्हणून तुम्हाला लोकांची सर्वांची साथ हवी आहे त्या जेवणी स्टेशनचे सुजान नागरिकांना माझं आव्हान आहे तुम्ही एक वेळेस मला साथ द्या माझ्या विजयामध्ये तुमचा खालीचा वाटा राहू द्या की तुम्हालाही त्याचा अभिमान वाटेल ज्या उमेदवाराला मी निवडून दिलोय त्याचं काम चांगलं आहे जो तो बोलतोय तो करून दाखवण्याची कोशिश करतोय मित्रांनो जे बोलतोय ते येत्या पाच वर्षात तुम्हाला दिसणार आहे जर ते पाच वर्षात जर नाही दिसत परत मी निवडणुकीला नाही थांबणार ही माझी कमिटमेंट आहे तुम्हाला म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतो की येत्या वीस तारखेला अक्कलकट तालुक्याचे प्रश्न बरेच मोठे आहेत आम्ही दररोज त्याची लिस्ट वाचतोय परंतु हे प्रश्न जर सोडवायचे असतील तर सध्या बाळासाहेबांवरती विश्वास ठेवा त्याने दिलेल्या उमेदवारावरती विश्वास ठेवा तुमचा उमेदवार तुम्ही मत हे वाया जाणार नाही ह्याची मी खात्री देतो आणि येत्या वीस तारखेला तुम्ही भरघोस मताने मला मतदान करशाल आणि निवडून देशाल याची खात्री बाळगतो आणि परत एकदा किंवा जेवडूवाडी स्टेशन या सर्व नागरिकांचा मी आभारी आहे आणि अभिनंदन करतो त्या ठिकाणी जे वाडे तांड्या तांडा जे आहेत बाजूच्या मतदारसंघामध्ये संतोष पवारला उमेदवारी मिळालेली आहे, आहे त्याचंही काम फार जोरात चालू आहे अकोलपोटा माझंही काम फार चांगलं चालू आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये साहेबांनी जी सभा घेतली त्यांना कुठेतरी ह्या गोष्टीचा अंदाज आलेला असेल की सोलापूर जिल्ह्यामध्ये आपली वंचितची सीट लागू शकते म्हणून तरी साहेबांनी इथे सभा घेतलेली असेल हे तुम्हाला मी खात्रीने सांगतो मित्रांनो गेल्या बावीस दिवसामध्ये ही चळवळ तारीख ही तुम्ही हुकवू नका माझ्या तरुण मित्राला विनंती आहे सोशल मीडिया फार जोराने चालवा तुम्ही लोक व्हॉट्सअप ट्विटर फेसबुक ह्या माध्यमातून प्रचार करा आणि येत्या वीस तारखेला प्रचंड अशा बहुमताने मला विजयी करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो जय